शेतमालाला योग्य भाव न मिळाल्याने शेतकरी अडचणीत आहेत. चोपडा तालुक्यातील नारदखरद गावातील शेतकरी महेंद्र पाटील यांनी आपल्या मोसंबीला व्यापाऱ्यांनी फक्त पंच्याण्णव हजारांचीच मागणी केल्याने तो भाव तोट्याचा ठरेल हे लक्षात घेऊन थेट माल ग्राहकांना विक्री करण्याचा निर्णय घेतला. पाचशे झाडावरील मोसंबी स्वतः पॅक करून पाटील हे चोपडा शहरात रस्त्यावर उभे राहून अडीच किलो मोसंबी शंभर रुपयात विकत आहेत. उत्तम क्वालिटी व कमी दरामुळे ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. व्यापाऱ्यांना कमी भावात देण्यापेक्षा स्वतः विक्री केली तर चांगला दर मिळतो आणि ग्राहकांनाही स्वस्तात फल मिळतं, अशी प्रतिक्रिया मोसंबी उत्पादक शेतकरी महेंद्र पाटील यांनी दिली.
तर माझं नाव महेंद्र भागवत पाटील, मी नारद खरदचा राहणार आहे, चोपडा तालुक्यामधल्या. माझी स्वतःची मोसंबी आहे, बाग खूप चांगली आहे, पण शेतमालाला भाव अजिबात राहिलेला नाही. फळ पिकांना नाही, भाजीपाल्याला नाही, तर धान्य पिकाला नाही, कुठल्याही मालाला, शेतकऱ्याच्या मालाला भाव आज मार्केटमध्ये नाही. या ठिकाणी व्यापाऱ्यांची मक्तेदारी आहे, त्यांना पटेल त्या भावामध्ये तुमचा माल खरेदी करतील, तुम्हाला गरज असल्यास तुम्ही त्यांना द्यावे. म्हणून शेतकऱ्यांनी जागरूक व्हावे आणि रस्त्यावर येऊन आपला स्वतःचा माल आपण स्वतः पब्लिकला विकावा. दोन पैसे पब्लिकचा फायदा होणार आहे याच्यामध्ये, दोन पैसे आपला फायदा होणार आहे. हा बिचौलिया जो आहे मधला मध्यस्थ, हा तुम्हाला लुटतोय, ओपनली लुटतोय तुम्हाला. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रत्येक शेतकऱ्याने आपला माल खुशाल आणावा मार्केटला आणि खुशाल स्टॉल लावून तो माल विकावा. दोन पैसे आपल्या पदरात जातील आणि ग्राहकाचे दोन पैसे वाचतील.
आपला जे जे बाग आहे, मोसंबी बाग, या मागणीसाठी व्यापारी आला असेल तर कितीला मागणी केली होती?
व्यापाऱ्याने जेव्हा बाग मागितला माझा, माझे पाचशे झाडं आहेत, पाचशे झाडांवर कमीत कमी दहा टन माल, दहा टनच्या वर माल मागताना व्यापाऱ्याने पंच्याण्णव हजारामध्ये दहा टन माल मागितला माझा, म्हणजे साडेनऊ रुपये किलोने मला तिथे पैसे मिळणार होते. आणि हे व्यापारी जेव्हा दुकानावर विकतात तेव्हा त्या मालाची किंमत साठ ते सत्तर रुपये किलो, म्हणजे साठ हजार रुपये टन, म्हणजे सहा लाखाचा तो माल आहे आणि मागताय पंच्याण्णव हजारामध्ये. मग मी त्यांना का द्यावा? मी इथे चाळीस रुपये किलो विकतोय, पब्लिकला खाऊ देतोय, पब्लिकचा फायदा आहे याच्यामध्ये. त्यांच्याकडनं सत्तर रुपये माग घेण्यापेक्षा चाळीस रुपयामध्ये घ्यायला त्याला काही हरकत नाही. जो एक किलो घेणार आहे तो दोन किलो अडीच किलो घेऊन जातो, त्याचाही फायदा होतो, माझाही फायदा होतो.
आणि खर्च किती लागला आहे तुमचा?
प्रति झाड आपल्याला सहाशे पाचशे ते सहाशे रुपये खर्च येतो प्रति झाड.
जर तुम्ही त्या व्यापाऱ्याला दिलं असतं तर परवडलं असतं का?
तरी माझा पैसा निघाला नसता, टाकलेला जेवढा पैसा मी होता तो निघणार नव्हता. त्यामुळे मी हा निर्णय घेतला की माझा माल आहे, मी स्वतःच विकणार आहे.
तर तर रो रोजचे किती विक्री होते आपले?
काल पावणे दोन क्विंटल विकली सर.
धनवाडी चौकामध्ये दो पावणे दोन क्विंटल माल विकला गेलेला आहे आणि आता एक दीड क्विंटल माल गाडीत भरून आणलेला आहे. तो संध्याकाळपर्यंत संपून जाईल, आरामशीर संपेल.
म्हणजे श कितीला विकतायत तुम्ही?
आता हा एक अडीच किलोचा पॅक आहे बघा. हा अडीच किलोचा पॅक फक्त शंभर रुपयामध्ये आपण देतो.
हां.
हा माल मार्केटला सत्तर रुपये किलो आहे. अडीच किलोचे किती झाले? पावणे दोनशे रुपये. आपण यांना शंभर रुपयामध्ये देतो.
ग्राहकही घेताय?
ग्राहक भरपूर आहेत. ग्राहक ग्राहक बरोबर येतो, चालून येतो. काही ग्राहक असतात ते नाही बा, आम्हाला तर महाग पडतंय, पन्नासमध्ये मिळतोय, साठ. काही ग्राहक असतात असेही असतात. पण ज्या ग्राहकाला माहिती आहे की मार्केटमध्ये याची किंमत सत्तर रुपये किलो आहे, तो ग्राहक इथून अडीच किलो शंभर रुपयामध्ये अगदी सहज घेऊन जातोय.